जाणून घ्या, नमस्कार केल्याने कोणते फायदे होतात. हात जोडून अभिवादन करणे हा भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे. मात्र हळूहळू नमस्ते आणि नमस्कार या सांस्कृतिक परंपरेची जागा हाय, हॅलो या औपचारिकतेने घेतली आहे. पण तुम्हाला माहीत आहे का नमस्कार केल्याने तुम्हाला किती फायदे होतात? शास्त्रात असे म्हटले आहे की नमस्कार केवळ तुमची नम्रता दर्शवत नाही तर तुम्हाला अनेक फायदे देखील देतात. केवळ शास्त्रातच नाही तर नमस्कार करण्याचे अनेक शास्त्रीय फायदे सांगितले आहेत. चला जाणून घेऊया शास्त्रात सांगितलेले नमस्कार केल्याने कोणते फायदे होतात. एक. तुमची स्मरणशक्ती मजबूत होते. जेव्हा तुम्ही नमस्कार करता तेव्हा तुमचे दोन्ही हात जोडलेले असतात. बोटांच्या टिपांवर दबाव आहे, जे एक्युप्रेशर प्रमाणे काम करते, ज्याचा थेट परिणाम माणसाच्या कान, डोळे आणि मेंदूवर होतो. त्यामुळे स्मरणशक्ती मजबूत राहते. दोन. मनाला एक विचित्र आनंदाची अनुभूती येते. जेव्हा तुम्ही एखाद्याला अभिवादन करता तेव्हा तुम्हाला त्यावेळी एक विचित्र आनंदाची अनुभूती येते. तसेच ज्या व्यक्तीला अभिवादन केले जाते त्याला देखील हे जाणवेल. यामुळे तुम्हाला अनेक फायदेशीर फायदे मिळतात, जे तुमचे आयुष्य एका वेगळ्या पातळीवर घेऊन जातात. तीन. रक्ताभिसरण चांगले राहते. हात जोडून नमस्ते म्हटल्याने तुमची रक्ताभिसरण प्रणाली वाढते. नकारात्मक आणि सकारात्मक अशा दोन्ही भावना मानवी शरीरात लपलेल्या असतात. हात जोडल्याने शरीरात ऊर्जेचा संचार सुरू होतो. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला सकारात्मक वातावरण तयार होते आणि रक्ताभिसरण सुरळीत राहते. चार. मन शांत होते. जेव्हा तुम्ही हात जोडून नमस्ते म्हणता तेव्हा तळवे दाबून किंवा एकत्र ठेवल्याने हृदयचक्र आणि आज्ञाचक्र सक्रिय होते. यामुळे तुमचे मन शांत होते. पाच. देवी देवता आपल्याला आशीर्वाद देतात. धर्मग्रंथात म्हाताऱ्या लोकांनाही देवता म्हटले आहे. त्यामुळे ज्येष्ठांना नमस्कार केल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. सहा. असे हात जोडणे. देवी देवतांना नमस्कार करताना दोन्ही हात जोडून कपाळाला लावावे. त्यानंतर थोडेसे नतमस्तक होऊन डोळे बंद करून देवी देवतांची प्रार्थना करावी. या प्रक्रियेत हाताची बोटे थोडी सैल ठेवावीत. अशा प्रकारे नमस्कार केल्याने तुम्ही भगवंताच्या जवळ जाता.